नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि आ-, तुमचं स्वागत आहे Aarohi Creationमध्ये. तर बघा, येथे मी येथे दोन फूल बनवलेले आहेत पारिजातकचे. तर यापासून आपण एक छान अशी बिंदी बनवणार आहोत आणि कानातले बनवणार आहोत. तर ते कसं शिकायचं, म्हणजे कसं बनवायचं हे मी शिकवणार आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. येथे झिरो एम एमचे काही गोल्डनचे मणी घेतलेले आहेत. नंतर बिंदी बनवण्यासाठी मोती चेन घेतलेली आहे आणि येथे चार एम एमचे ड्रॉप शेपचे मी मोती घेतलेले आहेत. त्याच्यानंतर कानातले बनवण्यासाठी कानातलेचे बेस आहेत. तर हे बेस विदाऊट वेजचे आहे, तर त्यापासून कसं कानातलं बनवायचं हे देखील दाखवते. नॉर्मली वेजवाले येतात, त्याच्या आधी मी व्हिडिओज बनवले त्याच्यामध्ये होतं. त्याच्यानंतर क्रिस्टलचा पिंकवाला आठ एम एमचा मणी घेतलेला आहे आणि हे हुक आहे आणि येथे जॉईंट करण्यासाठी पिन्स घेतलेले आहेत. आणि तर चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी येथे झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे मी आणि त्याच्यातून आपल्याला थोडी तार घ्यायची आहे. म्हणजे मी आता तुम्हाला मेजरमेंट करून दाखवते किती तार घेतलेली आहे ते. तर ही पस्तीस सेंटीमीटर एवढी तार आहे, जी आपली स्केल असती तर ती पूर्ण तीस सेंटीमीटरची असती तेवढी आणि त्याच्यावरती पाच सेंटीमीटर, तर ही पस्तीस सेंटीमीटर घेतले. त्याच्यानंतर या तारेमध्ये सगळ्यात आधी मी चार एम एमचा ड्रॉप शेपचा मोती टाकून घेतलाय. त्याच्यानंतर गोल्डनचा मणी टाकलाय आणि आता आपल्याला तार याच्यातून रिटर्न काढायची आहे. म्हणजे हे बघा, आता याला वेज नाहीये, बरेच मोती असे होतात. तर दुसरा मोती घालत टाकते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर येथे मी हा मोती टाकून घेतलेला आहे आणि हा मोती आपल्याला इकडच्या टोकाला आणून ठेवायचा आणि व्यवस्थित असा बोटामध्ये पकडायचा आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला झिरो एम एमचा मणी टाकायचा आहे. तर हे बघा, व्यवस्थित त्याच्यातून मणी टाकला आणि त्याच्यानंतर आपल्याला फक्त मोती, आपला गोल्डनचा मणी आहे तो सोडायचा आहे आणि फक्त मोतीला वरतून खाली अशी आपल्याला तार टाकायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. इकडे थोडा थोडीशी तार आपल्याला एक्स्ट्रा ठेवायची आहे, एक तीन ते चार सेंटीमीटर एवढी तार एक्स्ट्रा सोडायची आहे. तर हा मोती अशा प्रकारे मी अटॅच केलाय बघा, हा मोती आणि त्याच्यावरती गोल्डनचा मणी. तर आता आपण दुसरा मोती टाकून घेऊया. तर सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा देखील मोती टाकून घ्यायचा आहे. मोती टाकायचा आणि त्याच्यावरून आपल्याला गोल्डनचा मणी टाकायचा आहे.
हे बघा, तर हा मोती येथे मी ह्या मोतीजवळ आणलेला आहे आणि नंतर आपल्याला रिटर्न ह्या मोतीच्या वरून खाली तार काढायची आहे. सेम तीच प्रोसेस आहे जो आपण पहिला मोती अटॅच केला होता, तर तसंच आपल्याला हा देखील मोती अटॅच करायचा आहे. आता तिसरा मोती घेतलेला आहे, तो देखील आपल्याला त्याच पद्धतीने जोडायचा आहे. ज्वेलरी बनवणं खूप सोपं आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित नीट लक्ष देऊन जर ज्वेलरी शिकली तर खूप सोपी आहे. तर हे बघा, आणि आपले क्लासेस देखील असतात ऑफलाईन, तर तुम्ही शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून क्लास देखील आपला जॉईन करू शकता. तर येथे व्यवस्थित मी मोती टाकून घेतलेले आहेत, तीन मोती झालेले आहेत आपले टाकून. आता हा चौथा मोती टाकले चाललेला आहे आपला. तर हा मोती मी व्यवस्थित याला अटॅच करते. असे आपल्याला आठ मोती टाकायचे आहेत, तर ते मी ओवून घेते आठ मोती सेम याच पद्धतीने. तर हे बघा, या दोन्हीच्या मध्ये गॅप राहिलेला आहे, तर असा गॅप आपल्याला ठेवायचा नाही, तो कव्हर करायचा. म्हणजेच हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही बोटांनी जर तुम्ही व्यवस्थित मोती खाली ढकलाल तर ते बघू शकता तुम्ही येथे गॅप राहतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या हातात दोन्ही हे जे हा आणि हा जो मोती आहे तर तो व्यवस्थित असे फिट्ट पकडायचे आहेत आणि तार खेचायचे आहे, म्हणजे तिथलं अंतर कव्हर होऊन जातं. तुम्ही बघू शकताय पूर्ण याचा अंतर कव्हर झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी आणखी चार मोती ओवून घेते, तोपर्यंत तुम्ही देखील ओवा. तर मी येथे आठ मोती ओवून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला हा क्रिस्टलचा मणी टाकून घ्यायचा आहे. तर हा क्रिस्टलचा मणी टाकून घेतला आणि आता आपल्याला हे जॉईंट करायचं आहे. ही जी आपण एक्स्ट्रा तार ठेवली होती ते तुम्हाला दिसत आहे, तर ही तार आपल्याला ह्या शेजारच्याच मोतीला अशी गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजे हा सर्कल जो आहे तर तो व्यवस्थित पूर्ण होतो. आणि त्याच्यानंतर ना हे बघा, आपल्याला प्रत्येक मोती बांधून घ्यायचे आहेत. मोती बांधणे म्हणजे हे बघा, प्रत्येक मोतीला असं राऊंड बनवून घ्यायचं आहे एकदम फिटिंगमध्ये. एकदम फिटिंगमध्ये जेव्हा घ्याल तर तुम्ही व्यवस्थित आपलं जे फूल आहे तर ते तयार होईल. म्हणजे आणि हे बघा, इथे आपण जॉईंट केलं होतं त्याला आणखी मजबूत येण्यासाठी इथे आपण दोन मोतीला जॉईंट करतोय आधी, नंतर ना एका मोतीला जॉईंट करून घेतलं. हे बघा, आणि टोक होतं ते शेवटचं, तर त्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे एकदम खालून. तर हे बघा, हे कट करून घेतलं. हे असं देखील आपण फ्लावर यूज करू शकतो, पण त्याला एकदम रॉयल लुक देण्यासाठी आपण याच्यामध्ये हे गोल्डनचे मणी ऍड करणार आहोत. तर हे गोल्डनचे मणी आपल्याला अकरा टाकून घ्यायचे आहेत. तर हे अकरा गोल्डनचे मणी मी टाकून घेते.
आणि तर हे बघा अकरा मणी मी टाकून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला ही तार जी आहे तर याच्या शेजारून काढायची आहे आणि याला एक असा पीळ टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे याचा छान असा राऊंड तयार होतो. आणि आता आपल्याला हे तीन बाजूनी हे जे आहे तर हे व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे. तर हे बघा मोती आणि गोल्डनचे मणी या दोन्हीच्या मधून मी तार काढते. तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी तसं तुम्ही करा. तर हे बघा हे एक ठिकाणी मी पॅक केलं, तर आणखी आपण एक ते दोन ठिकाणी पॅक करू. जर बिगिनर्स असाल तर तुम्ही तीन ते चार ठिकाणी पॅक केलं तरी चालेल आणि प्रॅक्टिसने ते होऊन जातं. हे बघा मी दोन वेळेसच पॅक केलेलं आहे आणि इथे सुरुवातीला एकदा पॅक केलेलं, हे तीन ठिकाणी पॅक केलंय मी, तर व्यवस्थित हे तयार झालेलं आहे. तर चला आपण यापासून बिंदी कशी बनवायची ते बघूया. तर आपण येथे ही चेन घेतली होती बिंदी बनवण्यासाठी. एकदम सिंपल बिंदी बनवायची आहे, खूप छान लुक येणार आहे त्याने. तर हे बघा ही I pin घेतली आणि त्याच्यानंतर ना येथे आपली चेन आहे मोती चेन, तर त्याच्यामध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचे आहे. तर हे बघा याच्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि हे आपल्याला पॅक करून घ्यायचंय. याच्यामध्ये टाकून झाल्यानंतर ना हे बघा पॅक झालं. आता आपल्याला हे याला अटॅच करायचं आहे. तर इथे बघू शकता अटॅच करायची पद्धत. येथे दोन मोतीच्या मधून मी हे अटॅच करून घेते. त्याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट यायला पाहिजे. हे बघा पुढून देखील तुम्ही बघू शकताय कुठेही तार दिसत नाहीये. हे बघा अशा पद्धतीने. आणि जेव्हा आपण कट करू तर तेव्हा ते वरती आणायची तार आणि मग आपल्याला ही कट करायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आणि आता आपल्याला याला एकदम वरती केसामध्ये अडकवण्यासाठी देखील आपल्याला हुक तयार करावा लागेल. तर त्याच्यासाठी आणखी एक आपण जंप रिंग घ्यायची आहे. तर हे याच्यामध्ये अटॅच केली आणि हे एकदम व्यवस्थित लॉक करायचं आहे. तर हे बघा एकदम व्यवस्थित लॉक केलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपले हुक आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा छान अशी आपली बिंदी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय अतिशय सुंदर दिसत आहे.
किती कमी वेळामध्ये आपली ही बिंदी तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, आवडली तर लाईक करा. तर चला आता आपण नेक्स्ट पुढे जाऊया. तर आपल्याला हे कानातलं जे आहे तर हे जॉईंट करायचं आहे. तर हे बघा, येथे मी बेस घेतलेला आहे त्याचा आणि येथे आपल्याला तुम्ही बघू शकताय जसं मी करत आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसंच तुम्हाला हे पॅक करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि फूल तर आपण शिकलोच होतो, तर सेम आपल्याला तसं फूल बनवून घ्यायचं आहे. माझ्याकडे आधीच बनवलेलं होतं मी, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं चला आता पटकन हे कसं पॅक करायचं हे देखील दाखवावं. तर हे व्यवस्थित दाखवलं. हे बघा, तार थोडीशी राहिलेली आहे आणि आता हे एकदम पुढे घ्यायचे आहे मला आणि मगच कट करायचे आहे. तर हे बघा, एकदम वरती घेतली आणि त्याला आता कट केलं आणि हे बघू शकताय एकदम आपलं छान असं फिटिंगमध्ये पॅक झालेलं आहे. तर आता तुम्ही येथे बघू शकता ह्या फुल, हे जे फुल आहे तर या फुलाला तार एक्स्ट्राची राहिलेली नाहीये. तर ती तार कशी जॉईन करायची हे देखील दाखवते. तर सगळ्यात आधी आपण ही तार आहे तर ती कट करून घेऊया आणि एक्स्ट्राची तार घेऊया आपण थोडीशी. तर येथे मी एक दहा ते पंधरा सेंटीमीटर एवढी तार घेतलेली आहे. तर ही तार आपल्याला सगळ्यात आधी या फुलाला जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने एक राऊंड केला तर ती जॉईंट होऊन जाते. तर याला आपण आता ही टोक जे आहे तर ते कट करायचं आणि थोडंसं त्याला नखाने खालच्या साईडला प्रेस करायचं, म्हणजे ते कशात अडकणार नाही आणि टोचणार देखील नाही. तर आपण तसंच पॅक करायचं आहे जसं आपण पाठीमागं ते कानातलं बेस पॅक केला होता दुसऱ्या कानातल्याला, तर तसंच आपल्याला पॅक करायचं आहे. पॅक करायची पद्धत बघा, मी बरोबर या बेसवरून घेते आणि इकडे समोरच्या मोतीला राऊंड बनवून घेते. तर हे बघा, एकदम फिटिंगमध्ये बनवायचं आहे, तर ते एकदम फिटिंगमध्ये पॅक झा होईल आणि नंतर निघणार देखील नाही. तर हे बघा, तुम्हाला बोलत बोलत एकदम व्यवस्थित छान असं आपले इयरिंग्स देखील तयार झालेले आहे पारिजातकचे, जे की आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे आणि दिसायला देखील खूपच अप्रतिम दिसत आहेत हे. तर कसं वाटलं नक्की सांगा. तर आपण पारिजातकचा पूर्ण सेटचं ट्युटोरियल घेऊन येत आहोत. तर हे आजचे आपले कानातले आणि बिंदी आहे, यासोबतच आपण चोकर, मंगळसूत्र, बुगडी, अंगठी, नथ हे संपूर्ण बघणार आहोत. कमरपट्टा विशेष करून बघणार आहोत. तर लगेच कनेक्ट राहा, रोजचे आपले व्हिडिओज येत जातील तर ते नक्की बघत राहा. काय अडचण असेल तर तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस या नंबरवरती. आणि जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. आणि जर तुम्हाला हे बनवल्यानंतर ते कसं विकायचं हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आपलं मेंबरशिप घेऊ शकता, जे की त्याची प्राइस एकशे नव्याण्णव आहे. तर त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण शिकवलं जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे पुढचे ज्वेलरीचे व्हिडिओज येतील तर नक्की तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.